नमस्कार मंडळी, हे आहे माझं गाव. गावचं नाव घेतलं की मनात पहिल्यांदा येतो तो मातीचा सुगंध, हिरवीगार शेती आणि साधी सरळ माणसं. आज मी तुम्हाला दाखवणार आहे माझ्या गावची गोष्ट, निसर्गाच्या सानिध्यातील एक छोटीशी पण मोठं मन असलेली दुनिया.
नमस्कार मंडळी, मी sai wagh. आजचा ब्लॉग थोडा वेगळा आहे, कारण आज आपण आलो आहोत कोकणात, म्हणजेच माझ्या गावी. तुम्ही बघू शकता. तर आजच्या ब्लॉगमध्ये आपण थोडा माझं गाव एक्सप्लोअर करू. थोडंच करता येईल, कारण आपण फक्त दोन दिवस आहे आणि आज पाऊस खूप चालू आहे. आता सध्या बारीक आहे, पण दोन तीन दिवस झाले पाऊस सध्या कंटिन्यू पडतो आहे इकडे. तर बघूया आजच्या दिवसामध्ये थोडाफार जास्त कव्हर करता येणार नाही, थोडंफार ज्या ज्या गोष्टी कव्हर करता येतील त्या गोष्टी आपण आज बघू. त्याआधी पहिलं आपण आपला एक मित्र आहे त्याच्या घरी जाऊ, विश्राम तांबे.
गावचं खरं सौंदर्य म्हणजे इथली शेती आणि डोंगर रांगा, पिकांवरून वाहणारा वारा, झाडांच्या सावलीत गप्पा मारणारे शेतकरी आणि आकाशात उडणारे पक्षी. हे सगळं पाहिलं की मन अगदी निवांत होतं. ऋतूनुसार गावाचे रंग बदलतात. पावसाळ्यात हिरवई, हिवाळ्यात धुकं आणि उन्हाळ्यात सोनसळीत शेतं.
सध्या आपण वाडीतून नाही जातो, छोटासा डोंगर चढला एक शॉर्टकट लागतो. तो शॉर्टकट घेऊन आपण सध्या वरती आलो. तो शॉर्टकट डायरेक्ट आम्हाला गावची घाटी घाटीला अटॅच करतो. ही आहे आमच्या गावची घाटी. आमच्याकडे याला घाटी बोलतात, तुमच्याकडे काय बोलतात कमेंट करून सांगा. हे बघा अशी ही आजच साफ करण्यात आलेली आहे. अष्टमी, ॲक्च्युली अष्टमीच्या दिवशी घाटीचं पूर्ण साफसफाई होते, गवत वगैरे काढतात. ते बघा साफसफाई केली, पाठीमागे पूर्ण पूर्ण झाडं बिडं काढून टाकलेली आहेत. ह्या घरामध्येच लॉकडाऊनमध्ये क्वारंटाईन राहिलो होतो आम्ही. तर बघा मंडळी, आपण आता आलो आहोत विश्राम तांब्यांच्या घरी, पण मला वाटतं घरी नाही. आबा बोलला कुठेतरी गेले आहेत, येत आहेत पाठून. आबाला गवत काढायचं काम दिलं आहे. हे बघा, हे आमच्या वाडीतील एकमेव असे मातीचं घर. हे आहे मातीचं घर. बघा आमच्या वाडीमध्ये सद बाकी होती घरं दोन तीन, पण सध्या आता बऱ्याच लोकांनी रिनोव्हेट केलं आहे आणि सध्या हे एकच घर राहिलं आहे जे मातीचं आहे, जुन्या काळामधलं बांधकाम. हे बघा पूर्ण बघा पूर्ण मातीच आहे, जुनं घर.
हे घराचे मालक, घराचे मालक आलेले आहेत, दळिद्री मालक. हे बघा, हे घराचे मालक हे आता आले. हे गणपतीला कलर काढायला म्हणून सकाळी आले होते साफसफाई करायला. सकाळी आले ते, अजून कलर आणायचा बाकी आहे त्यांचा. आताचा कलर आणलाय, साफसफाई करणार कधी आणि कलर मारणार कधी?
साफसफाई झाली आहे, फक्त कलरच
साफसफाई झालेली आहे,
साफसफाई
मारायचं.
कलर मारायचा.
कलर मारायचा म्हणजे मला वाटत नाही आज कलर मारून होईल.
आज आज रात्रीच्या रात्री काय सगळं काय पलट करणार, नाईट मारायची.
हा, आज नाईट मारणार आहे कलर मारायला. आपल्या वाडीतला पहिला स्पॉट दाखवला, जुनं मातीचं घर.
हजार वर्षापूर्वीचं काय,
<laughs> हजार वर्षापूर्वीचं घर आहे. हजार नाही, बाईच्या पंजोबांच्या काळात, पंजोबांच्या काळातलं घर आहे.
बाईच्या पंजोबाच्या काळातला पूर्ण
आता आम्ही चाललोय वाडीच्या पाऱ्यात. पारा म्हणजे सभागृह, पाराच बोलतात म्हणजे आपलं.
सभागृह.
मोठं होतं ते.
अरे बाबा, इथून जपून चला.
घाटी आमची थोडी शेवाळलेली आहे, एकदम बुळबुळीत झालेली आहे,
हे बघ, हे पाय टूरसाठी ठेवलेलं डायरेक्ट उतरलं तर डायरेक्ट पाय याच्यातच जाईल.
पाय सरकत आहेत आणि अशी चिऱ्याची आहे ना, त्यामुळे डायरेक्ट धडाव.
काय भाई, माझं जुनं घर दाखव त्यांना.
हे पहा.
हा, हे अविनाश मोरे यांचं जुनं घर बघा इथे आहे.
अविनाश मोरे
तर नवीन घर वरती आहे, पूर्ण खूप लांबच आहे ते.
जरा अँटिक बांधलेलं आहे, जरा अँटिक आहे.
ते आपल्या वाडीतून किती किलोमीटर असेल घर तुझं?
माझं दोन किलोमीटर.
दोन किलोमीटर आहे. दोन किलोमीटर आहे बोलतो घर. दोन किलोमीटर वाटत नाही. दोन किलोमीटर, दोन किलोमीटर आहे.
हा दोन किलोमीटर आहे. मग ते सरळ रोडच एक किलोमीटर आहे.
पण आपल्याला बाई एवढं सवय वाटत नाही ना, दोन किलोमीटर आपण चालतोय.
हा चालत येतो म्हणून आपल्याला काय वाटत नाही ते. चालतं चालतं चालतं.
आमच्या बागेच्या इथेच आहे घर, बागेसमोरच आहे. हा आहे आमच्या वाडीचा एंट्री पॉईंट. आणि आमचे हा पारा आहे, पाराची साफसफाई चालू आहे. ए छोटे बच्चे मंडळी पाणी आणतंय, पाणी आणून भरतंय बघा. वाडीची आमची पुढची पिढी आव्या, आपली पुढची पिढी,
नवीन येणारी पिढी, त्याच्यात ही पोरगी आहे, हे खूप ऍक्टिव्ह आहे पोरगी.
नवीन येणारी पिढी आहे बघा. आमची पाणी आणणारी मंडळी काय करतात? आंघोळ करा.
अरे भीती वाटत. एका भरली सगळ्या.
आमचा आहे पारा, पारा धुवून झालेला आहे.
गाव म्हणजे आपल्या अस्तित्वाचं मूळ. गाव म्हणजे आठवणींचा खजिना. गाव म्हणजे साधेपणा. गाव म्हणजे समाधान. गावच्या मातीला स्पर्श केला की मनात एक वेगळी शक्ती जागते. हीच ती माती जिथं आपली पावलं उभी राहिली आणि जिथं आपलं मन कायमच गुंतलं आहे. शहरात सगळं मिळतं, पण मनाची खरी ऊब मिळते ती इथेच, माझ्या गावात.
नाही नऊ ते
तर आम्ही चाललेलो आहोत हव्याच्या घरी.
रस्ता स्पेशल बाईसाठी केलेला.
ते जिल्ह्यामध्ये जातो ते तालुका.
आम्ही आव्याच्या घरी आलो.
हवेली शेती बघा, हवेली शेती वाट नाही लागली.
तर आम्ही आव्याच्या घरी प्रवेश केलेला आहे.
केलेला आहे पकडलेलं. हवेचा मेन बुल हे कुठे आहे? शूटर कुठे आहे?
हा आव्याचा बंगला, आव्याचं घर
बसलाय
बिल्डरला शूटर बसलेला आहे माझा.
आमच्या वाडीपासून दीड दोन किलोमीटर आहे ना रे.
हा दोन किलोमीटर
दोन किलोमीटर लांब एक घर, एकटंच एकच घर आहे इथं वरती. बाकी
चाय काठी काढला काय?
आव्याची स्पेशल वेल आहे इकडनं. इकडून रिमाइंडर द्यायला लागतं दरवाजा उघडायला, आईला सांगायला लागतं. आली काय?
आले आले.
हां बघा, आता इकडून हात मारला ना की इकडून दरवाजा उघडतो.
अरे घंटा लावली माझी.
उघडला दरवाजा उघडलेला आहे.
हा बघा, इथून हात दिला, इकडून दरवाजा उघडला. हा बघा, इकडून दरवाजा उघडला.
हे घे मोबाईल घे.
या
हात का देतो
थांब, आत्ता देतो. थांब, चहा द्यावा लागेल.
हे हव्याची आई, हे घर आहे इकडे. हव्याचा बंगल बेडरूम आहे, बेडरूम. हा बघा सरडा, बघा सरडा, त्याच्या आतमध्ये अंडी आहेत आणि बीळ करून आतमध्ये अंडी घातली आहेत. तर मंडळी आम्ही तुम्हाला आमच्या गावचा व्हाळ दाखवतोय.
छोटासाच आहे आपला.
छोटा व्हाळ आहे, थोडा बांधला आहे. भाई बांधलेला होता ना?
नाही, हे पहिले बांधलं नव्हतं, आता बांधलं.
नाही ना, पुढे बांधला आहे ना, ते बांधलं आहे.
हा बांधलेला पाटबंधारा बांधलेला.
कपडे बिपडे धुवायला महिलांसाठी. त्या गावच्या
ही आमची विहीर, पहिले आम्ही इथे यायचो.
वाडीतल्या सर्व बायका इकडे कपडे धुवायला येतात. पाठी एक विहीर आहे, बावडी.
विहीर आमची
त्याच्यामध्ये भरपूर जण पाय घसरून पडले पण आहेत खाली.
खोल आहे पण
खोल म्हणजे बऱ्यापैकी आहे, एवढी पण जास्त नाही. हा छोटा वाळ आहे. हा बा इकडून पाणी येतं वरतून. ते बऱ्यापैकी बांधलं आहे कपडे धुवायला असं. चल ते बावडीवर जाऊन हे बघा, हे दगड कपडे धुवायला. आता तुम्हाला आम्ही दाखवतो आमच्या गावाला पाणी पुरवणारी विहीर. सध्या विहीर झाकली आहे, कचरा बिचरा पडू नये. कारण बघा ह्या विहिरीतून पूर्ण वाडीला पाणी जातं व नळ योजनेतर्फे. सर्वांच्या घरोघरी नळ आहेत. ही बघा विहीर बघा, पाणी एकदम भरलं आहे, कच्चं भरलं आहे बघा.
आणि टुम झालं एकदम.
पूर्ण खूप मोठी विहीर आहे.
पलीकडे झालं असं तर पाठीमागे दाखवला असता.
पूर्ण शेती आहे इकडे. तर वाळ बोललो ना मला, तो इकडून असा गेलाय खाली. पोल आहे ना हा पोल, पोलाच्या इथून पुढे असा गेलाय. दोन घरं वरती आहेत, आमच्या वाडीपासून थोडी लांब आहेत. तर मंडळी तुम्हाला आमचं गाव कसं वाटलं नक्की सांगा. तर मला वाटत नाही जेवढं होईल तेवढं दाखवलं. आता गणपतीत बघू, गणपतीत आपण थोडं अजून बघू बऱ्यापैकी. हे बघा गावी पाऊस एवढा आहे, पावसाने पूर्ण चिव्याची काठी, चिवाऱ्याची काठी पूर्ण वाकली आहे. आताच मगाशी एक नारळाचा झावळ पडला इकडनं वरना. तर म्हणजे गावी आल्यापासून तीन दिवस वारा पाऊस कंटिन्यू चालूच आहे. काय एकदम काय बाबा, बाहेर घराच्या बाहेर पडायलाच नको. तर आम्ही काय आमचं बाबा गावी आला आम्ही काय घरी बसत नाही, कुठे ना कुठे हुंडकत, कुठे ना कुठे हुंडतच असतो. तर चाललोय घरी, शॉर्टकट शॉर्टकट रस्ता. तर मंडळी आपली गावची व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली, आमचं गाव कसं वाटलं, थोडक्यात दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. दोन दिवस असल्यामुळे काय जास्त दाखवता नाही आलं आणि पाऊस तर कंटिन्यूच आहे तीन दिवस, त्यामुळे काय जास्त एवढं कुठे फिरता पण नाही आलं. तर जर तुम्हाला व्हिडिओ आवडले असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंटसुद्धा करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर परत भेटू, गणपतीला गावी परत येणार आहे तेव्हा आपण फिरू जरा आपल्या आपल्या कोकणातली चांगल्या चांगल्या ठिकाणं जी फिरण्यासारखी आहेत ती तुम्हाला आम्ही दाखवू. तोपर्यंत चला भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye bye. आलो आम्ही आमच्या घाटीवरती. आमच्या वाडी, आमच्या घरापर्यंत हा रस्ता येतो, वाडीतून आता बांधलाय, पण गाडी घालणं थोडं रिस्की आहे. डायरेक्ट सरळ सरळ आम्हाला चालताना पण रेंज गांडू पाय घसरते, पडता पडता वाचलो.